अगोदर पैंजणाचा आवाज येतो आणि मग थोड्याच वेळात एका मुलीचा रडण्याचा आवाज येतो. तिच्या रडण्यामध्ये आक्रोश कमी असतो, पण तिच्या मनामध्ये जास्त असते ती भीती आणि तीच मनातील भीती अंगावरती काटा आणते आणि तेवढ्याच समोर दिसते एक दृश्य. सर्वत्र अंधार पसरलेला, दाट धुकं आणि एक बारीक उजेडामध्ये एक बारीक आकृतीचं दिसणारं काहीतरी दृश्य. ते समोर असलेलं दृश्य दूर असतं, त्यामुळं डोळे बारीक करून बघावं लागतं. पण जेव्हा डोळे उघडून बघतो तेव्हा समजतं पूर्ण शरीराला घाम सुटलाय. बारीक केलेल्या डोळ्याने समोरचं दृश्य स्पष्टपणे दिसत होतं. अंगावरती पांढऱ्या रंगाची साडी, लाल कलरचा ब्लाऊज आणि चेहऱ्यावरती लावलेली डार्क लिपस्टिक स्पष्टपणे डळडळीत दिसत होती. समोर साडीमध्ये असलेल्या त्या बाईचे पाय सरळ आहे की उलटे आहे याकडं नजर जाणार तेवढ्यातच पाठीमागून पैजणाचा आवाज वाढतो. त्यावेळेस प्रत्येकाचं रडणं कमी असतं, पण मनामध्ये असते ती भीती. हा अनुभव प्रत्येकाला आला नसल, पण नाशिकमध्ये निफाडमध्ये ही घटना घडली. कारण की तिकडच्या लोकांकडून एक व्हिडिओ आणि मेसेज जोरदार viral होतोय. तिरवाडी आणि धामोरी रस्त्यावरती भूत दिसल्याचा आणि त्याच भूताने एका तरुणाला बेदम मारहाण केल्याचा व्हॉट्सअप मेसेज जातो. पण व्हॉट्सअपवरती कोणीतरी चेष्टा केली असन म्हणून व्हॉट्सअप मेसेज बंद करायला जातात, पण तेवढ्यातच एका तरुणाचा फोटो व्हॉट्सअपवरती येतो आणि त्यानंतर मात्र नाशिकच्या निफाडीमध्ये सर्वत्रच भीतीचं वातावरण पसरतं. काही दिवसापासून नाशिकच्या निफाडमध्ये एक मेसेज, एक फोटो आणि एक व्हिडिओ व्हॉट्सअपवरती वाऱ्यासारखे सेंड केले जात आहे. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं आहे, नाशिकच्या शिरवाडी ते धामोरी रस्त्यावर तिथंच जवळ असलेल्या नदीजवळ एका चालकाला भूत दिसलं आणि त्या भूताने चालकाला मारहाण केली. मला भूत दिसलं असं प्रत्यक्ष सांगणारं आपल्याला फक्त दहाच लोक दिसले असतील, पण माझ्या मित्राला भूत दिसलं असं सांगणारे लोक आपल्याला हजारो मिळाले असतील. पण भूताने मारहाण केलेला फक्त फोटोच नाही, तर व्हॉट्सअपवरती त्याने एक व्हिडिओ सेंड केला. त्या व्हिडिओमध्ये कोणीतरी रडत होतं, तसंच एक फोटोही पाठवला. त्याच्या पाठीवरती वेगवेगळ्या प्रकारच्या जखमा होत्या. त्या रस्त्यावरती त्या चालकाला भूत दिसलं होतं, तो रस्ता म्हणजे नदीजवळचा. त्यामुळे रात्रीच्या वेळेस अशा जागेवरून प्रवास करण्याची अगोदरच मनामध्ये भीती आणि त्यामध्येच व्हॉट्सअपला व्हिडिओ आणि असा एक भूताने मारलेला फोटो viral झाला. तेथील स्थानिक लोकांनी माहिती दिली आणि मेसेज viral झाल्यानंतर सर्वत्र चर्चा पसरली. तो तरुण नदीजवळून चालला होता आणि समोरून येणाऱ्या भूताने त्याला अडवलं आणि शरीरामधून रक्त येईपर्यंत त्याला मारहाण केली असं काही लोकांनी सांगितलं. तर काही लोकांनी सांगितलं त्याच्याबरोबर एक बाई देखील होती, ती जोरजोरात रडत होती आणि हसत होती आणि त्या व्हिडिओमध्ये त्या मुलीच्या रडण्याचा आवाज देखील येत होता. जे कोणी भूत दिसलं त्यांनी साडी घातली आहे, तोंडावरती भली मोठी लिपस्टिक लावली आहे आणि त्याच्या पायामधून पैंजणाचा आवाज येतो. जो कोणी व्यक्ती त्याच्याजवळ जाईल त्याचा जीव जातो, अशी माहिती नाशिकच्या निफाडमध्ये पसरली गेली. आपण सर्वजणच लहानपणापासून भूताच्या गोष्टी ऐकत आलोय. रात्री घाटामधून प्रवास करत होतो, परंतु अचानक एक समोर व्यक्ती आला आणि तो गाडीसमोर थांबला आणि माझी गाडी जागेवरच थांबली. समोरचं भूत मला पाहत होतं आणि मी त्याला पाहत होतो. पण ते भूत काही करण्या अगोदरच मी हनुमान चाळीसा जपली आणि ते भूत पळून गेलं. अशा आपण अनेकांच्या तोंडामधून स्टोऱ्या ऐकल्या असतील. पण नाशिकमधील हे भूत जरा वेगळंच निघालं. ज्याला भूत दिसलं त्यांनी मार पण खाल्ला आणि व्हिडिओ पण बनवला. त्यानंतर हे भूत मात्र कोणालाच दिसलं नाही. पण त्या मुलाने केलेल्या व्हॉट्सअप मेसेज, व्हिडिओ आणि जखमांचे निशाण यामुळे नाशिकमधील निफाडीमध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. गावामधील लहान लहान मुलं शाळेत जातात आणि जर त्यांना असं भूत दिसलं तर गावकऱ्यांनी काय करायचं, अशी गावकऱ्यांनी माहिती काही माध्यमांना दिली. पण यानंतर मात्र रात्री दिसलेल्या या भूताचं सत्य समोर आलं. ज्या मुलाला भूत दिसलं त्याने भूताचा व्हिडिओ बनवला, मार खाल्ला, त्यांनी चार पाच लोकांना तरी सांगितलंच असेल. किमान पाठीवरच्या जखमांचा फोटो काढण्यासाठी एक दोन जणांना तरी दाखवला असेल. पण असं काहीच घडलं नाही. कारण की ज्या मुलाने भूताचा मार खाल्ला, फोटो काढला, व्हिडिओ काढला, ती सर्व फक्त एक अफवाच होती. आणि तो मुलगा म्हणजे नाशिकच्या निफाडमधील रहिवासी देखील नाही. त्याने लोकांना घाबरवण्यासाठी एक साऊंड इफेक्ट डाउनलोड केला, तसेच नेटवरून वेगवेगळ्याचे हॉरर फोटो डाउनलोड केले आणि हेच फोटो अगोदर नाशिक, नगर, सोलापूर या ठिकाणी भूत दिसले म्हणून viral केले गेले होते. त्याने लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करण्याचा प्रश्न केला, परंतु त्याचा डाव फसला. तो डाव फसला त्याच्या स्वतःचमुळं. तो म्हणला, भूतानी मला मारहाण केलं, मी भूताचा व्हिडिओ काढला. पण त्यांनी कोणाला न सांगता त्याच्या पाठीवरचे ज्या जखमा आहे त्याचा फोटो कसं काय सेंड केला, इथंच त्याचा डाव फसला. म्हणजे एकंदरीत लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी त्या मुलाने नाशिकच्या निफाडमध्ये भूत असल्याचे धक्कादायक फोटो आणि व्हिडिओ viral केले. तेथील ग्रामस्थांनी देखील ठरवलं अमावस्याच्या दिवशी त्याच ठिकाणी एक प्रवचन घ्यायचं, जेणेकरून गावातील लोकांच्या मनामधील भीती कायमची नाहीशी होईल. त्यामुळे मित्रांनो, अशी मस्करी करू नये. या ठिकाणी भूत दिसलं, त्या ठिकाणी भूत दिसलं, याचा परिणाम मोठ्या व्यक्तींवर होत नाही, पण लहान मुलांच्या मनामध्ये भीती निर्माण नक्की होते. त्यामुळे अशी भूताची अफवा कधीही पसरू नये.